नमस्कार, मी प्राजक्ता. इंडी जर्नलच्या निवडणूक स्पेशल कव्हरेजमध्ये आपल्या सर्वांचं खूप स्वागत. आज आपण आहोत Parbhani शहरात आणि Parbhani शहरात आपण शिवसेना उबाठाचे उमेदवार Sanjay Jadhav यांच्याशी बोलणार आहोत. गेले 2 टर्म्स म्हणजे 2014मध्ये आणि 2019मध्ये जाधव इथं निवडून आलेले आहेत खासदार म्हणून. त्यावेळेस त्यांनी धनुष्यबाण चिन्हावर निवडणूक लढवली होती. यावेळेस ते मशाल या चिन्हावर लढवणार आहेत. यावेळेस त्यांचं गठबंधन वेगळं आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की यावेळेसच्या निवडणुकीकडे ते कसं बघतात आणि त्यांचं काय म्हणणं आहे. सो फर्स्ट ऑफ ऑल, तुम्ही 2 वेळा ऑलरेडी इथनं खासदार म्हणून जिंकून आलेला आहात. त्यावेळेस धनुष्यबाण हे चिन्ह होतं पक्षाकडे आणि आता ह्यावेळेस जे बदल झालेले आहे जे काही म्हणजे त्यावेळेस शिवसेना आणि भाजप एकत्र होते त्या दोन्ही निवडणुकांच्या वेळेस, ह्यावेळेस गठबंधनही बदललेलं आहे, चिन्हसुद्धा बदललेलं आहे. तर यावेळेस तुम्हाला काय वाटतं की कसं रिस्पॉन्स मिळेल मतदारांचा?
मतदारांचा रिस्पॉन्स चांगला आहे. चिन्ह बदलले ह्यामध्ये दुमत नाही, कारण शिवसेना म्हणलं की धनुष्यबाण असं होतं, पण यावेळेस शिवसेना म्हणलं की मशाल.
असं आहे.
पण लोकांच्या मनामध्ये असंतोष आहे, कारण भारतीय जनता पार्टीने जेवढी काही शेतकऱ्याची चेष्टा केली, नोकरदार असेल, सुशिक्षित बेरोजगार असेल, या सगळ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केल्यामुळं लोकांमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात असंतोष आहे की आम्ही ज्या पद्धतीने या निवडणुकीला समोर जातो आहे, मी आत्तापर्यंत जेवढ्या निवडणुका लढल्या त्या निवडणुकामध्ये जेवढा रिस्पॉन्स नव्हता तेवढा रिस्पॉन्स ह्या निवडणुकीत दिसतो आहे. ही निवडणूकच लोकांनी हातात घेतली आहे, पुढाऱ्याच्या हातात राहिलीच नाही.
म्हणजे असं एक जे म्हटलं जातं की अँटी इन्कम्बन्सी निर्माण होते की एकदा दोनदा निवडून आलेल्या खासदाराला नंतर तिसऱ्यांदा पुन्हा जास्त प्रयत्न करावे लागतात, तर तसं वातावरण दिसतंय का तुम्हाला?
उलटं तर लोकांना वाटतं की बाबा हे आपल्यातला माणूस आहे, पुढचा आलेला बाहेरचा माणूस आहे, त्याचं काय इथं आहे, आणि OPC open असा वाद करून भारतीय जनता पार्टी ह्यातून काय साध्य करणार आहे. त्यापेक्षा आपल्याला आपला माणूस हक्काचा आहे, जेवायला उखंड्यावर बसावा पण वाड्या आपला असावा, त्यामुळे हे वाड्या आपला पक्का आहे, त्यामुळे कशाला दुसरीकडे पळायचं आपण, अशी भावना ठेवून लोक खूप स्पिरिट नाहीत. आज सभा बघताल तर तुम्हाला कळेल की काय स्पिरिट आहे. आज मुख्यमंत्र्याची सभा चालू आहे पाथरीमध्ये, किती लोक आहे बघा लाईव्ह, आणि संध्याकाळी उद्धवजीची बघा.
बरोबर. एक अजून एक हे आहे की आता तुम्ही सुद्धा जे मेन्शन केलं की maratha आरक्षणाची ही जी सर्व मनोज जरांगे यांनी जे मुवमेंट सुरू केली ते Parbhani जिल्ह्यातनंच सुरू झाले, अंतरवाली सराटीमधनं. त्यामुळे maratha आरक्षण हा मोठा मुद्दा इथं आहेच. मात्र राज्यभरात जो एक maratha विरुद्ध obc असं जे सुरू झालं, तर या सगळ्याचा Parbhani मतदारसंघातल्या निवडणुकीवर फरक पडणार आहे का? आणि याच्यातनं कुठेतरी परभणीकरांचे जे मुद्दे आहेत किंवा इथले जे विकासाचे किंवा पाण्याचे, शेतीचे मुद्दे ते कुठेतरी मागे पडतील का?
मग हेच भाजपनं केलं आहे. भारतीय जनता पार्टीनं OBC versus ओपनचं लावून ध्रुवीकरण मताचा करण्याचा प्रयत्न केला आहे. कारण त्यांनी केलेली पापं, जेवढी काही दिलेली शेतकऱ्याला आश्वासनं, एकही आश्वासनाची पूर्तता करू शकले नाहीत. आणि आता मग निवडणुकीला समोर जायचं आहे, शेतकऱ्यांचा रोष आहे, मग ह्या वेळेस काय केलं पाहिजे, तर त्यांनी OBC card खेळून त्या निवडणुकीला एकदम वेगळी वळण देण्याचा प्रयत्न केला आहे आणि दोन समाजामध्ये विनाकारण म्हणजे वितुष्ट निर्माण होण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. समाज एक दुसऱ्याकडे संशयाच्या नजरेनं बघतो, गावात गेले की कावराबावरा बघतो, अशी परिस्थिती ह्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने घडवून आणली आहे. कारण भारतीय जनता पार्टी प्रत्येक वेळी त्याची स्ट्रॅटेजी बदलत असतीच. 14ची निवडणूक हिंदू मुस्लिम होती, 19ची निवडणूक भीमा कोरेगावच्या प्रकरणावरून दलित हिंदू होती आणि ह्यावेळेसची निवडणूक 24ची OBC versus open अशा करण्याचा प्रयत्न केला आहे. पण ह्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी मोठ्या प्रमाणात बॅकफुटवर गेली आहे. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला दिसेल काय परिस्थिती आहे, तर मोठ्या प्रमाणात भाजपचा इथं पराभव होईल.
एक रोजगाराचा जो प्रश्न आहे जो देशभरातही आहे, मात्र परभणीकर सुद्धा असं म्हणतायत की आमच्याकडे रोजगाराच्या संधी पुरेशा उपलब्ध नाही आहेत. तर तुम्हाला काय वाटतं की गेले 2 टर्म्स तुम्ही इथं खासदार होतात, मात्र जे ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आत्तापर्यंत झालं त्याच्यापेक्षा अजून पुढे जाऊन रोजगार निर्मितीसाठी काही प्रयत्न करणं गरजेचं आहे का?
रोजगार निर्मितीसाठी प्रयत्न करणे अत्यंत काळाची गरज आहे. कारण शेवटी मी दोनदा इथून खासदार आहे. पण Parbhani ला रेल्वे जंक्शन आहे, पूर्णेला, पूर्ण आमचं रेल्वे जंक्शन म्हणजे सगळ्यात मोठं आणि जुनं. त्या ठिकाणी रेल्वेचं हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी रेल्वेची शाळा आहे, कॉलेज आहे. एवढं सगळं असताना आम्ही त्या ठिकाणी 300 एकर जमीन रेल्वेच्या डिपार्टमेंटची तिथे अतिरिक्त आहे, रिकामी आहे. आम्ही म्हणलं ते लातूरला जे प्रोजेक्ट तुम्ही करताय ते प्रोजेक्ट जर तुम्ही इथं केला तर तुम्हाला नवीन जमीन विक्री करायची, खरेदी विक्री करायची गरज नाही, काय नाही, इथं चांगला प्रोजेक्ट होईल ह्या भागातल्या लोकांना. पण त्यांनी त्यांचा भाजपचा खासदार कुठे आहे तिथं प्रोजेक्ट न्यायचा, दुसरीकडे काय बघायचं नाही. मित्रपक्ष तर त्यांनी आम्हाला नोवेरच करायचा प्रयत्न केला सातत्यानं. तर तरी देखील ह्या ठिकाणी पोटेन्शियल भरपूर आहे. सोयाबीनचं मोठ्या प्रमाणात उत्पादन असते, त्याच्यावर प्रक्रिया करणारा उद्योग एखादा मोसिकॉलच्या माध्यमातून आला. रेल्वेला आता आम्ही मी तिथं डिझेल <clears throat> local shed होतं पूर्वी मागणी आमची, तर ती आता कन्वर्ट झाली इलेक्ट्रिकल लोकल शेडमध्ये. ते जरी आम्हाला मिळालं तरी रेल्वे जेवढ्या काही ह्या भागातून जाणाऱ्या आहेत तिथं दुरुस्तीचे कामं, काही मेंटेनन्सची कामं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात. आणि आता आम्हाला सरळ आता सिकंदराबाद डिव्हिजनमध्ये जावं लागते प्रत्येक गोष्टीसाठी, मग Marathwada वर अन्याय होते. म्हणून आम्ही नेहमी म्हणतो की आम्हाला साऊथ सेंटरमधून काढा आणि मुंबई सेंटरला जोडा, ही आमची रेल्वेकडे सातत्यानं मागणी असती, तीसुद्धा पूर्ण करत नाहीत. या ठिकाणी एक चांगली MIDC निर्माण व्हावी म्हणून उद्धवजीच्या काळामध्ये या ठिकाणी बाबळगाव आणि उजळांबा या परिसरामध्ये एक नवीन MIDCसाठी मंजुरी देण्यात आली. आता ह्या नवीन सरकारनं ते थांबवली. बालेवाडीच्या धर्तीवर पुण्याच्या एक क्रीडा संकुल मोठं व्हावं म्हणून आम्ही 35-25 एकरची जागा विद्यापीठाची त्यासाठी घेतली, ह्यांनी त्याला स्थगिती दिली. इथली अंडरग्राऊंड वॉटर ड्रेनेजची 400 कोटीची 450 कोटीची योजना तीसुद्धा ह्यांनी स्थगितीमध्ये म्हणजे तिला बाजूला ठेवून दिले. म्हणजे हे सरकार आम्हाला काही काम करू देत नाही आणि स्वतःही करत नाही, अशी ह्या सरकारची दुटप्पी पुन्हा आहे. आणि म्हणून ह्या ठिकाणी आपल्याला एवढंच सांगेन की ह्या ठिकाणी आम्ही उद्धवजी मुख्यमंत्री असताना 2 मेडिकल कॉलेज आणलेत, एक गव्हर्नमेंट आणि एक प्रायव्हेट. ह्या माध्यमातून 250 विद्यार्थ्याचे ॲडमिशन गेल्या वर्षी झालेत. म्हणजे आता शहराला खऱ्या अर्थाने ह्या आता वेग येईल डेव्हलपमेंटच्या बाबतीत आणि त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. एक विषय होता शासकीय वैद्यकीय मेडिकल प्रवेश प्रक्रियेचा. देशामध्ये एकच नीटची एक्झाम होते, पण ह्या ठिकाणी Marathwada वर अन्याय होता की 70-30च्या अटीमध्ये Marathwada यातल्या विद्यार्थ्याला गुंतवलं होतं. आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना आम्ही बऱ्याचदा त्यांच्याकडे शिष्टमंडळ घेऊन गेलो, मागणी केली उठवा, अट शिथिल करा, पण त्यांनी केलं नाही, कारण त्यांना Marathwada च्या ऐवजी त्यांना पश्चिम महाराष्ट्राचा आणि विदर्भाचं हित बघायचं होतं, म्हणून त्यांनी आमच्यावर अन्याय केला. पण उद्धवजी मुख्यमंत्री झाल्यानंतर आम्ही ज्या पद्धतीने रेटारेटी केली आणि 8 दिवसात सांगायला अभिमान वाटेल की आमच्या मुख्यमंत्र्यांनी 8 दिवसामध्ये तो 70-30चा निर्णय निकालात काढला. आणि सांगतो तुम्हाला खरी वस्तुस्थिती की यावर्षी, गेल्या वर्षी ज्या दिवशी रिझल्ट लागला त्यानंतर Marathwada यातले दरवर्षी रेग्युलर लागणाऱ्या मेडिकलला लागणाऱ्या स्टुडंटपेक्षा कितीतरी पटीने जास्तीचे स्टुडंट आमचे मेडिकलला लागले. KM सारख्या मुंबईच्या हॉस्पिटलमध्ये आमच्या इथले 2 आणि 3 विद्यार्थी असायचे, यावेळेस 25-25, 30-30 विद्यार्थी आमचे KMला शिक्षण घेतात. ह्याच्यासाठी दुसरी मोठी कोणता ज्ञान गोष्ट असू शकते?
बरोबर. सर, शेवटचा एक प्रश्न फक्त की दुष्काळग्रस्त हा जिल्हा आहे. गेल्या वर्षी दुष्काळ जाहीर झाला होता, बऱ्याच पिकांचं त्यामुळे नुकसान झालं, अवकाळीग्रस्त सुद्धा आता आहे, कापूस सोयाबीनचे भाव इतके पडलेले आहेत. तर या सगळ्या परिस्थितीत हा जो हवालदिल झालेला शेतकरी आहे तो तुम्हाला कौल देईल असं तुम्हाला वाटतंय का?
100% वाटतंय, कारण 4,000ला सोयाबीन आहे, 3 वर्षापासून शेतकऱ्याच्या घरामध्ये सोयाबीन आहे, कापसाचा 6,000चा भाव आहे, 6,500चा, म्हणजे माय जेव गल्लान बा भीक मागू देणं अशी परिस्थिती शेतकऱ्याची झाली. त्यामुळे शेतकरी इथं तर भाजप पाहिजे होता उमेदवार, अशी परिस्थिती शेतकरी लोकांची मागणी आहे. मोदीजी सभा झाल्यामुळे उलटं आम्ही त्या दिवशी विजयी झालो आम्ही, कारण मोदी सभा झाली म्हणले की लोक आणखीन पेटून उठलेत. कारण साधी परिस्थिती आहे ना. महागाई बघा, 450ची खताची बॅग आज 1600-1700ला आहे, पुन्हा ती 50 किलोची होती 40 किलोची केली आहे. प्रत्येक गोष्टीत मार आहे ना. 150-250चा सिलेंडर आज 1200ला आहे. पेट्रोल डिझेलचे भाव बघा, दिलेले आश्वासनं बघा, तुमचं उत्पन्न दुप्पट करू, तुमच्या शेतीमालाला भाव देऊ, 6,000 रुपये सोयाबीनला भाव देऊ, 10,000 कापसाला देऊन, मग आता दोन्ही सरकार तुमचेच आहेत तरी का देत नाही? म्हणजे तुम्ही शेतकऱ्याची चेष्टा करता, त्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम करता, ही भावना शेतकऱ्याच्या मनात भरलेली आहे. नीट नो लोकं बोलत नाही, TV लावला मोदी आले टीव्हीवरती बंद करून टाकते TV. आम्ही त्यांना विचारलं असं काय करायचं बाबा, आपल्याला काय करतो तुम्हाला? आम्ही आता गरीब माणसं आहेत, आम्ही करू काय शकतो? आम्ही फक्त प्रतीक्षेत आहोत मतदानाच्या. ज्या दिवशी मतदान होईल त्या दिवशी आमच्या भावना मताच्या रूपाने आम्हाला तुम्हाला प्रगट करून दाखवू, अशी भावना सामान्य शेतकऱ्याची आहे.
Thank you sir, thank you so much. तर हे होते शिवसेना उबाठाचे Sanjay Jadhav. हे सुद्धा इथले एक महत्त्वाचे उमेदवार आहेत Parbhani मतदारसंघातले. आम्ही Parbhani मतदारसंघातल्या इतर उमेदवारांचे सुद्धा इंटरव्ह्यूज केलेले आहेत, त्यांच्याबरोबर त्यांचं कॅम्पेनिंग पाहिलेलं आहे. ते सर्व व्हिडिओज तुम्हाला आमच्या या चॅनलवर दिसतील, त्यामुळे indie journal हे आमचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर हा व्हिडिओसुद्धा लाईक करा, शेअर करा आणि पाहत रहा indie journal.